नमस्कार मंडळी, आज काय झालं आहे, शिरूरच्या बाजारला गेलो होतो मी. त्याच्यामुळे माझा जो सकाळचा आठ ते बारा असा शेळ्यांचा सकाळचा जो टाईम असतो तो आज माझा टाईम हुकलेला आहे. आणि टाईम हुकल्यामुळं आज जरा मी उशिरा म्हणजे शिरूरच्या बाजारावरून आल्यानंतर बारा वाजता शेळ्या आज चरायला सोडलेल्या आहेत. आणि हे पहा, आत्ताच शेळ्या चरायला आलेल्या आहेत आणि आता बारा वाजलेले आहेत. तर त्यांना खूप भूक लागलेली आहे. पहा ते आता कसा कणाकण चारा खात आहेत. आणि आता मी जो दोन शिफ्टचा माझा कार्यक्रम असतो आहे तो आता एक शिफ्टमध्येच म्हणजे बारा ते सहा ह्या वेळेतच चारणार आहे. दररोजचा माझा टाईम आठ ते तीन, आपला आठ ते बारा आणि दुपारचा तीन ते सहा असा माझा टाईम असतो आहे. पण आज वेळ न भेटल्यामुळं मी एकाच शिफ्टमध्ये शेळ्या चारत आहे. तर मित्रांनो पहा कशा शांत शेळ्या चरत आहे. चारा पण भरपूर झालेला आहे. तर खूप माझं चांगलं नियोजन असतं आहे शेळ्यांचं. आणि आज मी बाजारला गेलो होतो नऊ दहा करडे घेऊन विकायला, तर ती आज मी साडेआठ हजारांनी करडे विकलेली आहेत, तीन साडेतीन चार महिन्याच्या आसपासली. तर मा मित्रांनो, कसे वाटतं आहे आपलं शेळीपालन आणि कशी आहे आपली पा शेळ्यांची क्वालिटी, कसं वाटतं आहे तुम्हाला शेळी? पहा, शिरोई जातीच्या शेळ्या आहेत आपल्या, काही बिट्टलच्या आहेत, कोठाच्या आहेत, काठेवाडीच्या आहेत. क्रॉसिंगमध्ये आपला शेळ्यांचा सर्व शेळ्या क्रॉसिंगमधल्या शेळ्या आहेत. तर नक्की मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा कसं आहे माझं शेळीपालन. आणि खूप खूप स्वागत आहे आपण सर्वजण माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन दादांनो. आणि हे पहा, माझ्या सर्व शेळ्या चरत आहे. जवळजवळ माझ्या तीस तीस शेळ्या आहेत सर्व आणि आत्ताच सोडलेल्या आहेत. मी दोन शिफ्टमध्ये चारत असतोय, पण आज वेळ नसल्यामुळं म्हणजे तालुक्याला बाजारच्या ठिकाणी गेल्या असल्यामुळं बकऱ्या घेऊन, त्याच्यामुळं मला जमलं नाही दुसरी दोन्ही शिफ्ट करायला. त्याच्यामुळं आता मी एकच शिफ्ट करत आहे.